प्रियांनो, पवित्र आत्म्याच्या फळात पहिलं फळ आहे प्रीती. आपण देवावर प्रीती केली पाहिजे, यासाठी की देवाने आपल्यावर सर्वात अगोदर प्रीती केली आहे. जर तुमच्यामध्ये परमेश्वराचा आत्मा आहे तर तुम्ही निश्चितच एक प्रीती करणारे व्यक्ती असाल. जर आज तुमची पत्नी तुमच्याकडे पाहून तुमच्यामध्ये जराही प्रीती दिसून येत नाही असं जर ती आज बोलत आहे तर प्रिय भावांनो, निश्चित तुम्ही स्वतःला तपासून घेतलं पाहिजे. बहिणींनो, जर पती तुमच्याकडे पाहून तुझ्यामध्ये जराही प्रीती दिसून येत नाही असं जर तो बोलत असेल तर प्रिय बहिणींनो, निश्चित तुम्ही आपलं हृदय तपासून घेतलं पाहिजे. प्रिय तरुण भावांनो, तुम्ही आई वडिलांवरती प्रीती न दाखवता मनाला वाटेल तसं जगत असाल तर तुम्ही आपल्या हृदयाला तपासून घ्या, कारण की ज्या व्यक्तीमध्ये देवाची प्रीती असते त्याच्यामध्ये प्रीती ही भरलेलीच असते. देव प्रीती आहे आणि बायबल आपल्याला सांगतं, जर तो प्रेमळ देव तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही निश्चित ते प्रेम दाखवाल. परमेश्वर जो प्रेमळ आहे त्याने आपली प्रीती दाखवून दिली. कशी दाखवून दिली? त्याने आपला एकुलता एक पुत्र तुमच्या आणि माझ्याकरिता बलिदान होण्यासाठी त्याने समर्पित केला. एवढं प्रेम त्याने आपल्यावर केलं. सर्वात प्रथम देवाने आपल्यावर प्रीती केली. यामुळे आपण देवावरती प्रीती केली पाहिजे. आपण ज्यांच्यावरती प्रीती करत असतो त्यांना आपण सारखं सारखं भेटावं याच विचाराने आपण तरसत असतो व प्रयत्न करत असतो. ज्यांच्यावर आपली प्रीती असते त्यांच्यासोबत वेळ घालवण्याची आशा आपण करतो. ज्यांच्यावरती आपण प्रेम करत असतो त्या लोकांशी सारखं सारखं बोलावं असं आपल्याला वाटत असतं. आता मी एक प्रश्न करतो, तुम्हापैकी किती लोक मी देवावरती प्रीती करतो असं बोलणारे आपले हात दाखवा. ठीक आहे, जर तुम्ही देवावर प्रीती करता तर मी तीन विषय तुम्हाला सांगितलेले आहेत. जर आपण कोणावर प्रेम करत असू तर त्या व्यक्तीला सारखं सारखं भेटावं ही अपेक्षा आपण करू. आणि जर तुम्ही देवावर प्रीती करता तर तुम्ही वारंवार परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये गेलं पाहिजे या विचाराने तुम्ही तिकडे जाल. आत्म्याच्या फळात सर्वात प्रथम प्रीती आहे. सर्वात प्रथम तुम्ही देवावर प्रीती करायची आहे. जर देवावर प्रीती केली तर तुम्ही त्याच्या उपस्थितीवर प्रेम कराल, त्याच्या मंदिरावर तुम्ही प्रेम कराल, त्याच्या सानिध्यात राहण्याची अपेक्षा तुम्ही बाळगाल. तुम्ही किती वेळा देवाच्या उपस्थितीतून दूर जाता एकदा जरा विचार करा. एक दिवस माझ्या मोठ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला.
तेव्हा त्याचं हेड फ्रॅक्चर झालं. त्याला स्ट्रेचरवर ठेवण्यात आलं. जेव्हा मी जाऊन पाहिलं तेव्हा नाकातून आणि तोंडातून रक्त बाहेर येत होतं. जेव्हा मी टाइम पाहिला तेव्हा बराच वेळ झाला तरी देखील डॉक्टर आले नाही, तो तेथेच पडला होता. स्कॅन केल्यानंतर 3 जागेमध्ये आतून फ्रॅक्चर झालेले होते. एक वडील म्हणून मी काय केलं पाहिजे? मी तेव्हा काय केलं तुम्हाला माहीत आहे. सुहास तेथेच होता. मी त्याला म्हटलं, मुला तू प्रिन्सकडे व्यवस्थित लक्ष दे. मी त्याला जबाबदारी देऊन छोटीशी प्रार्थना केली, परमेश्वरा तू माझ्या मुलाची काळजी घे, मी तुझ्या मुलांची काळजी घेईल, असं म्हणून त्या दिवशी मी त्याच वेळेला चर्चमध्ये आलो आणि वचनाची सेवा केली. त्या दिवशी मी अधिक वेळपर्यंत देवाची सेवा केली. मी अर्धा तास अधिक वेळ परमेश्वराच्या वचनाची सेवा केली. मी काय सांगू इच्छितो की मी माझ्या परमेश्वरावरती माझ्या जीवापाड अधिक प्रेम करतो. मग प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्याबद्दल काय आहे एकदा जरा विचार करा. एक मुलगा वडिलांना म्हणाला, डॅडी माझं त्या मुलीवरती फार प्रेम आहे, मी जीवापाड प्रेम करतो. वडिलांनी विचारलं, तू तिच्यावरती जीवापाड प्रेम करतो हे तुला कधी समजलं? डॅडी, मी पार्कमध्ये त्या मुलीच्या शेजारीच बसलो होतो. पार्कमध्ये मी तिच्या शेजारी बसलो होतो. बराच काळ आम्ही तिथे बसलो, परंतु मला लक्षातही आलं नाही. डॅडी, काय लक्षात आलं नाही? माझे दोन्ही पाय एका मुंग्यांच्या वारुळाजवळ होते. पाय कोठे होते? मुंग्यांच्या वारुळावरती माझे दोन्ही पाय होते आणि मुंग्या त्यांचं काम करत राहिल्या. मुंग्यांनी काय काम केलं सांगा? त्या त्याला चावत होत्या, परंतु त्याच्या काही लक्षात आलं नाही. आता तो डॅडीला सांगत आहे, डॅडी मी त्या मुलीवर खूप प्रेम करतो, हे तुला कसं समजलं? डॅडी, त्या मुंग्या माझ्या पायांना चावत होत्या तरी देखील माझ्या लक्षात आलं नाही, म्हणजेच त्या मुलीवरती माझं अतिशय प्रेम आहे डॅडी. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जराशी समस्या आली तर बस, थोडंसं दुःख झालं तर बस, जरासा त्रास झाला तर बस, थोडी आर्थिक अडचण आली तर बस, थोडासा आजार आला तर बस, थोडासा अपमान झाला तर बस, सर्वात प्रथम आम्ही काय करत असतो? परमेश्वरावरतीच रुसून बसत असतो, देवाला प्रश्न करू लागतो. हे आहे आपलं प्रेम. मुंग्यांनी चावलं तरी देखील त्याच्या लक्षात आलं नाही, कारण त्या मुलीच्या प्रेमात तो बुडालेला होता. आज आमच्यात बरेचसे लोक छोटीशी समस्या आली, थोडंसं दुःख झालं, त्रास आले किंवा थोडीशी आर्थिक अडचण आली तर सर्वात प्रथम ते कशाला सोडून जात असतात? देवाच्या उपस्थितीला, चर्चला सोडून जातात, आराधनेला सोडतात. हे आहे आपलं प्रेम. तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर त्याच्या सानिध्यावर प्रेम कराल. देवावर प्रीती करता का तर त्याच्या सत्यावर, त्याच्या सुवार्तेवर प्रेम कराल. देवावर प्रीती करत आहात का तर त्याच्या सेवेवर तुम्ही प्रेम कराल. देवावर प्रीती करता का तर त्याच्या सानिध्यावर तुम्ही प्रेम कराल, म्हणजे त्याच्या मंडळीवरती व त्याच्या सहभागितेवर प्रेम कराल, म्हणजे वैयक्तिकरित्या तुम्ही देवाशी बोलत राहाल. त्याच्या सत्यावर म्हणजे त्याच्या वचनावरती तुम्ही प्रेम कराल. त्याच्या सेवेवर म्हणजे त्याच्या सेवा कार्यावर तुम्ही प्रीती कराल. त्याच्या सेवकावर प्रेम कराल, म्हणजेच माझ्यासारख्या लहान दासावर प्रेम करून त्याच्यासाठी प्रार्थना कराल, प्रोत्साहन द्याल.
देवाच्या लोकांमध्ये दिसून येणारं हे एक लक्षण आहे. पहिलं, देवावर प्रीती करायची आहे, आपल्या पतीवर प्रेम करायचं आहे, पत्नीवर प्रेम करायचं आहे, मुलांवर प्रेम करायचं आहे. आणि आज आपण पाहत आहोत आई वडिलांवर प्रेम करायचं आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, माझे आई वडील जिवंत आहेत, कमीत कमी एक तरी जिवंत आहे असं बोलणारे आपले हात दाखवा. आमचे आई वडील जिवंत आहेत, तर मग निश्चित हा संदेश तुम्हासाठीच आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम आहे आई वडिलांवरती म्हणजे आपल्या पॅरेंट्सवर प्रेम करायचं आहे. प्रियांनो, एकदा एका टीचरने आपल्या स्टुडंटला प्रश्न केले. ते प्रश्न असे होते, तुमच्या घरामध्ये 3 लोक आहेत, आई, वडील आणि तुम्ही आहात. समोर प्लेटमध्ये 3 इडली आहेत. जर तिन्ही एकमेकांमध्ये वाटले तर तुमच्या वाटेला किती इडली येतील? अशा प्रकारे एका मुलाला उभा करून टीचरने त्याला प्रश्न केला. तेव्हा तो बोलला, मॅडम, माझ्यासाठी 2 इडल्या मला भेटतील. अरे, तुझ्या लक्षात आलं नाही वाटतं. तू, तुझी आई, तुझे वडील तिघे आहात. प्लेटमध्ये 3 इडल्या ठेवल्या आहेत. आता त्या 3 इडल्यामधून तुझ्या आईने वाढलं तर तुझ्या प्लेटमध्ये किती इडली तुझी आई टाकणार आहे? मॅडम, माझ्या त्या प्लेटमध्ये 2 इडल्या ती टाकेल. अरे कसं काय तुला लक्षात येत नाही? मॅडम, मला चांगलं लक्षात येत आहे. तुम्हाला मॅडम माझ्या आईविषयी काहीही माहिती नाही. काय आहे तुझ्या आईविषयी असं? जर मॅडम 3 इडल्या असतील तर ती एक माझ्या वडिलांना देईल आणि मला ती 2 इडल्या देईल. हे माझ्या आईचं प्रेम आहे. प्रिय तरुण भाऊ आणि बहिणींनो, जर आज आपण निरोगी आहोत तर, जर आज आपण सुंदर आहोत तर आपल्याला सर्व मिळत आहे याचं कारण माहीत आहे? जे अन्न आई वडिलांनी खाल्लं पाहिजे ते स्वतः न खाता त्यांनी आपल्याला चारलं, यामुळेच आज आपण या स्थितीत आहोत हे विसरू नका. मग असे आई वडील वृद्ध झाल्यानंतर त्यांच्यावरती प्रेम करण्याची जबाबदारी आपली आहे, त्यांची काळजी घेण्याची आपली जबाबदारी आहे. हे सत्य तुम्ही विसरू नका अशी मी प्रभूमध्ये विनंती करत आहे. कधीपर्यंत काळजी घेतली पाहिजे, किती काळ त्यांनी तुमचं संगोपन केलं याविषयी सर्वात प्रथम विचार करा. तुमचं लग्न होईपर्यंत त्यांनीच तुम्हाला आधार दिलेला आहे. तुमच्या ज्या गरजा होत्या त्या त्यांनीच दिलेल्या आहेत. तुमची कॉलेजची फीस त्यांनीच भरलेली आहे. ट्युशनची फी देखील त्यांनीच भरली आहे. तब्येत खराब झाल्यानंतर दवाखान्यामध्ये देखील त्यांनीच नेलेलं आहे. एक प्रश्न विचारतो, तुम्ही खाली पडल्यावर सर्वात प्रथम तुमच्या मुखातून कोणता शब्द येत असतो? जोराने बोला, सासूबाई.
हा शब्द येतो का? कोणता शब्द येत असतो? बाळाच्या मुखातून निघणारा सर्वात प्रथम शब्द असतो आई. मरेपर्यंत, म्हणजे तुमचं वय 90 वर्षांचं झालं तरी 90 वर्षांच्या वयामध्ये देखील तुम्ही जर खाली पडले तर सर्वात प्रथम काय शब्द मुखातून बाहेर पडेल माहित आहे? कोणता पडेल? अगं ऐकलंस का? कदाचित पत्नीला हाक मारणार नाही. अहो ऐकलं का? ऐका ना, असं कदाचित पतीलाही पत्नी हाक मारणार नाही. परंतु साधारणपणे मनुष्याच्या मुखामधून जो पहिला शब्द येतो ते वृद्ध झाल्यानंतर देखील, थोडी तब्येत खराब झाल्यावरही आई ग, का असं येतं? का होत असतं? तुम्हाला एक गोष्ट ठाऊक आहे का? तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये लहानपणी कोणतेही कष्ट आले, निश्चित तुमच्याकडे धावून जाणारी कोण व्यक्ती जर असेल तर ती कोण होती? तुमची आई होती. यामुळेच या हृदयामध्ये ही गोष्ट फिक्स होऊन गेली. कोणती गोष्ट? माझ्या जीवनात काहीही कष्ट आले, सर्वात प्रथम माझ्या हृदयामध्ये कोणाची आठवण येत आहे तर ती आईचीच आहे. आपली आई जर आपल्या कष्टांमध्ये आपल्या सोबत असते तर ते कष्ट दूर करण्याच्या प्रक्रियेत प्रयत्न करणारे आपले वडील असतात. प्रियांनो, आज आपण जे कोणी आहोत ते आपल्या आई वडिलांमुळेच आहोत. यामुळे त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. ते वृद्ध झाल्यानंतर प्रत्येकाने एक सत्य जाणून घेतलं पाहिजे. पहिलं आहे, बाळ जन्मल्यानंतर ते सर्वात प्रथम रडतं, आपल्याला ठाऊक आहे. ते रडतं आणि नंतर बाळ काय करतं? ते बाळ हसतं. ते हसतं तेव्हा त्याच्या मुखात दात असतात का? असतात का? दात नसतात. तेव्हा त्या बाळाला कोरडा आहार लागतो किंवा मग लिक्विड आहार लागतो? लहान बाळांना तुम्ही काय देत असता? द्रव्य देत असता, दूध त्याला देता. त्यानंतर जेव्हा बाळ 6 महिन्यांचं होतं, तुम्ही काय करू लागता? तुम्ही त्याला खाऊ घालण्यास सुरू करता. खरं आहे ना? प्रियांनो, बाळांच्या तोंडामध्ये दात नसतात, यामुळे पातळ अन्न खाऊ घालतात. नंतर हळूहळू त्यांना अन्न देऊ लागतात. खरं आहे ना? जर त्या बाळांना उभं करायचं असेल तर कोणी ना कोणी त्याला हात देऊन उभं करतात आणि जर चालवायचं असेल तर त्याचा हात धरून आई किंवा वडील त्याला चालवू लागतात. कारण आई वडिलांच्या आधाराशिवाय त्या बाळाला उभं राहणं किंवा चालणं हे शक्य होत नसतं. नंतर ते बाळ चालायला शिकतं व ते बाळ हळूहळू चालू लागतं. मग नंतर काय करतं? ते खाली पडतं, पुन्हा उभं राहतं आणि कधी कधी नकळतपणेच ते बाळ पॅन्ट ओली करतं, बेडशीट देखील घाण करतं. कारण टॉयलेटला जायचं आहे किंवा काय करायचं आहे हे बाळ सांगू शकत नसतं. ते सर्व बिछाण्यावरच करणार. मग कोणत्याही दिवशी एखादी आई काय त्याने बिछाण्यावरती घाण केल्यामुळे, त्याने युरिन पास केल्यामुळे यावरून त्या आईने कधी त्या बाळाला मारलं आहे का?
काय वडील कधी मारतात का? कधीही मारणार नाही. त्यातही आनंद मानून ते आईवडील काय करतात? ते त्या बाळाला घेऊन जातात, त्याला स्वच्छ करतात, सर्व बेडशीट स्वच्छ करतात, बिछाना स्वच्छ धुतात, मग त्याच्या खाली चांगली अशी एक रबर शीट ते टाकतात व त्याला पुन्हा ठेवतात. आता माझा प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही लहान होते, तुम्ही बाळ अवस्थेत होते, त्या वेळेला तुम्हाला जे दूध होतं ते कोणी दिलं? आईने किंवा मग एखाद्या म्हशीने किंवा मग बकरीने? आईनेच दिलं ना, जिने आपल्याच हातांनी तुम्हाला घास खाऊ घातले. तुम्हाला गिळत नव्हतं तेव्हा तुम्हाला आईनेच मऊ करून खाऊ घातलं ना? तुम्हाला अशा प्रकारे अन्न पुरवण्यासाठी तुमच्या वडिलांनीच कष्ट घेतलेत ना? आता विचित्र गोष्ट अशी आहे की एकदा जरा थोडं असेच ते पुढे गेल्यावर तीच आई आणि तेच वडील ते वृद्ध झाल्यानंतर अगदी अतिशय त्याचप्रमाणे जे काही त्यांनी तुमच्यासाठी केलं आहे तेच त्या लोकांना देखील करण्याची वेळ येत असते. तुम्ही त्यांना काही दिलं तर ते खाऊ शकत नसतात. कडक आहार दिला तर त्यांना तो खाता येत नाही. तुम्ही नरम करून द्याल तेव्हाच ते लोक खाऊ शकतील. प्रिय बहिणींनो, प्रिय सुनांनो, लक्ष देऊन ऐका. तुमचे पती जेव्हा बाळ होते तेव्हा तुमच्या सासूनेच अन्न मऊ करून त्याला चारलेलं आहे. आता तीच त्याची आई आजच्या दिवशी ती वृद्ध झाल्यानंतर तिच्याकडे लक्ष देणारं आज कोणीही नाहीये. तेव्हा तुम्हीच लक्ष दिलं पाहिजे, ही गोष्ट तुम्ही विसरू नये. पण आजकालच्या सुनांमध्ये आजकाल परिस्थिती अतिशय डिफरंट बनलेली आहे. एक व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे, लक्ष देऊन पहा. ही सून आपल्या सासूवर किती प्रेम करते पहा. हे पाहण्यासाठी देखील आपल्याला कठीण जात आहे, तर सहन करणं त्या आईला किती कठीण गेलं असेल. काय मार खाण्यासाठी ती वृद्ध झाली आहे का? काय ती वृद्ध यामुळे झाली आहे का? या वयामध्ये सहन होणार नाही असा मार देण्यासाठी नाही. प्रियांनो, आजकालच्या या दिवसांमध्ये असे दृश्य खूप सर्व घरांमध्ये दिसून येत आहेत.
प्रियांनो, आपल्या कुटुंबांमध्ये, आपल्या कोणत्याही कुटुंबांमध्ये अशा प्रकारचे दृश्य दिसून येता कामा नयेत, कारण हे आपल्यासाठी चांगलं नाहीये, आपल्यासाठी अजिबात चांगलं नाही. कारण परमेश्वर देव हा आपल्यामध्ये राहत आहे. तो प्रेमळ परमेश्वर आहे. तो प्रेमळ परमेश्वर जेव्हा आपल्यात आहे तर जर ते प्रेम आपण आपल्या आईला आणि वडिलांना दाखवू शकत नाहीयेत तर, पतीला पत्नीला ते प्रेम दाखवलं नाही तर, मुलांना ते दाखवलं नाही तर, जो आत्मा तुमच्यात आहे तो देवाचा आत्मा नाहीये, तर तुमच्यामध्ये तो दुष्ट आत्मा आहे. यामुळे मी प्रभूमध्ये विनवून सांगत आहे, तुम्ही वृद्ध झाल्यानंतर अगदी असंच जे बालपणी तुम्ही सर्व केलेलं आहे, वृद्ध झालेले आई वडील देखील तसंच करणार आहेत. बालपणी जेव्हा तुम्हाला व्यवस्थित खाता येणार नाही असं म्हणून तुमची आई अन्न मऊ करून तुम्हाला खाऊ घालत असायची. जेव्हा स्वतःहून तुम्ही उठू शकत नव्हते, आईने तुम्हाला उभं केलं. जेव्हा स्वतःहून चालू शकत नव्हते, आई वडिलांनी तुम्हाला चालवायला शिकवलं. जेव्हा टॉयलेटमध्ये जाऊ शकत नव्हते, आई वडिलांना सांगू शकत नव्हते, तुम्ही बिछाण्यावरच सर्व काही करत होते, तेव्हा आई वडिलांनी सर्व स्वच्छ केलं. आता वृद्ध झाल्यानंतर तुमचे आई वडील अगदी तसंच करू शकतील. ते स्वतःहून बाथरूममध्ये जाऊ शकणार नाहीत. वॉशरूमला जाण्याची वेळ आल्यावरही कदाचित त्यांच्या लक्षात येणार नाही, तेव्हा ते सर्व बिछाण्यावरच करतील. मांस किंवा मग कोरडा आहार त्यांना घेता येणार नाही, यामुळे त्यांना मऊच अन्न खाऊ घालावं लागतं, त्यांनाही पातळ अन्न द्यावं लागतं, कारण बालपणी आपण हेच केलेलं आहे. पण तरी तेव्हा आई वडील त्रस्त झाले नाही. सर्व व्यवस्थित खात असतात तेव्हा आई मात्र बाळाला मऊ बनवून देत असते. आता तुमच्या घरात सर्व व्यवस्थित खात असतील तेव्हा आई वडिलांना अन्न मऊ करून खाऊ घालायचं आहे का? कारण त्यांना ते सहजपणे खाता यावं, कारण त्या वयामध्ये त्यांनाही आपले जे दात आहेत ते राहत नाहीत, यामुळे त्यांनाही मऊ अन्नाचीच गरज असते. व वृद्ध झाल्यानंतर त्यांना मुखामधून व्यवस्थित बोलताही येत नाही. तुमच्या बालपणी तुम्हालाही व्यवस्थित बोलता येत नव्हतं, तेच तुमचे शब्द, तेच सर्व काही ओळखत होते. आता वृद्ध झाल्यानंतर त्यांनाही बोलता येत नाही, आधार दिल्याशिवाय त्यांना उभं राहता येत नाही, तुम्ही आधार दिल्याशिवाय त्यांना चालता येणार नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जेव्हा तुमचा जन्म झाला, आई वडिलांची आशा काय होती माहीत आहे? कधी माझ्या मुलाला, कधी माझ्या मुलीला हॉस्पिटलमधून घरी घेऊन जाता येईल या विचाराने ते तळमळत असायचे. माझ्या दोन्ही मुलांचा जेव्हा हॉस्पिटलमध्ये जन्म झाला तेव्हा 3-4 दिवसांपर्यंत त्या हॉस्पिटलमध्येच त्या मुलांना मला ठेवावं लागलं. जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा माझी आशा होती की जितकं लवकर होईल तितकं माझ्या पत्नीला आणि मुलांना घरी घेऊन आलं पाहिजे, घरी घेऊन यायचं आहे, यायचं आहे. कशामुळे? कारण माझा मुलगा व माझी पत्नी ह्यांनी माझ्या घरात माझ्या सोबत असलं पाहिजे. आज खेदाची बाब काय माहीत आहे? लोक वृद्ध झाल्यावर जेव्हा ते आई वडिलांना दवाखान्यात राहावं लागतं तेव्हा त्यांना घरी घेऊन जाण्याच्या ऐवजी आता गेले तर बरं होईल, म्हणजे येथून सरळ कब्रस्तानामध्ये घेऊन जाता येईल, असा विचार करणाऱ्या मानसिकतेमध्ये, वाईट विचारांमध्ये आज बरेचसे लोक पोहोचलेले आहेत. हे अजिबात चांगलं नाही प्रियांनो, हे कधीही चांगलं नाही. जेव्हा तुमचे आई वडील वृद्ध होतात तेव्हा तुमच्या बालपणी त्यांनी तुमच्यासाठी जे काही केलं आहे, तुम्ही चालू शकत नव्हते तसे त्यांनाही चालता येणार नाही. तुम्ही जसे बसू शकत नव्हते तसं त्यांना बसता येणार नाही. आधाराशिवाय तुम्ही उभे राहू शकत नव्हते, वृद्ध झाल्यावर त्यांनाही तसं उभं राहता येणार नाही. त्यांनी हात धरून तुम्हाला चालवलं, वृद्धापकाळामध्ये त्यांनाही हात धरून चालवावं लागेल, कारण त्यांना तसं चालता येणार नाही. तुम्हाला जसं जड अन्न चालत नव्हतं, यामुळे त्यांनी मऊ अन्न दिलं. आता ते वृद्ध झाल्यानंतर त्यांना देखील मऊच अन्न द्यावं लागणार आहे. जसं बालपणी तुमच्या तोंडामध्ये दात नव्हते, तुमचे आई वडील वृद्ध झाल्यानंतर त्यांच्याही मुखात दात राहणार नाहीत. तुमच्या बालपणी तुम्ही नकळतपणे बिछाना खराब केला, तसंच वृद्धापकाळात आल्यानंतर ते देखील नकळतपणेच जसं बालपणी तुम्ही केलेलं आहे तसंच वृद्धापकाळातही ते करणार आहेत. जसं त्यांनी तुमची स्वच्छता केली तुम्हालाही तीच करायची आहे. बालपणी एक्झॅक्टली जसं त्यांनी तुमच्यासाठी केलं ते वृद्धापकाळात आल्यावर त्यांचं कर्ज फेडण्यासाठी परमेश्वर देवाने मनुष्यावर टाकलेली एक जबाबदारी म्हणणार किंवा मग एक ओझं म्हणणार किंवा देवाने दिलेली एक संधी म्हणणार, याला काय म्हणणार? तोंडातून शब्द येणार नाहीत. आई वडील जसजसे ते वृद्ध होत चालतात चिंतेने आणि भयाने ते भरून जातात. पण माझी आशा आहे आपल्या मंडळीमध्ये कोणतेही आई वडील वृद्धापकाळात आल्यानंतर त्यांना चिंता करण्याची गरज नाही पडली पाहिजे. प्रिय भाऊ आणि प्रिय बहिणींनो, जे वृद्ध झालेले आई वडील आहेत त्यांना काय पाहिजे असतं सांगा? त्यांना सोनं चांदी पाहिजे का? सांगा, त्यांना काय पाहिजे असतं प्रियांनो? ते सकाळी उठल्यावर थोडासा ब्रेकफास्ट लागेल, यापेक्षा अधिक नाही ना? दुपार झाल्यानंतर थोडंसं अन्न लागेल, त्यापेक्षा अधिक खाणार नाहीत ना? संध्याकाळ झाल्यानंतर काय लागेल? थोडंसं अन्न, त्यापेक्षा अधिक ते खाऊ शकत नाहीत ना? आजारी पडल्यानंतर थोडेसे औषधं लागतील, यापेक्षा अधिक त्यांची आशा तर नसते ना? पण तो थोडासा नाश्ता त्यांना देण्यासाठी आम्ही किती रडत आहोत, थोडंसं अन्न त्यांना पुरवण्यासाठी किती रडत बसत आहोत. त्या वृद्ध झालेल्या आईला आणि त्या वडिलांना तुमच्या शब्दांच्याद्वारे किती दुःख देत आहात, किती त्यांना घायाळ करत आहात. प्रियांनो, हे कधीही आपल्यासाठी चांगलं नाही. पवित्र परमेश्वरा, मी तुम्हाला कधीही अनाथ सोडणार नाही असं तू म्हटलं आहेस. यामुळेच परमेश्वरा तू आपला आत्मा आम्हाला दिला आहेस. त्या पवित्र आत्मा परमेश्वरानेच आम्हाला अशा प्रकारे एकत्रित करून तुझ्या उपस्थितीमध्ये तुझ्या वचनाच्या द्वारे आम्हा सर्वांना प्रीतीच्या बंधनामध्ये एकत्रित केलेलं आहे. आम्हाला एकमेकांसाठी तू ठेवलं आहेस. आम्ही अनाथ नाहीत या विचारांमध्ये आम्ही जीवन जगावं यासाठी तुझी कृपा तू दिलीस. तुझे आभार मानतो बापा.
देवा, आमचे आई वडील वृद्ध झाल्यानंतर त्यांना कोणतंही दुःख आम्ही पडू देऊ नये. देवा, त्यांच्यावर रडण्याची वेळ येऊ देऊ नये. देवा, त्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करून दुःखामध्ये जीवन जगू नये. हे परमेश्वरा, जशी तू आमच्यावरती प्रीती केली आहेस, त्यांच्यावर प्रीती करण्याची आज्ञा तू आम्हाला दिली आहेस. हे वचन कृतीमध्ये आणण्यासाठी देवा आमचं सहाय्य कर. देवा, आज जितकेही लोक या संदेशाचा स्वीकार करून आपल्या अंतःकरणामध्ये देवा आज तुझ्याकडे पश्चाताप करत आहेत, देवा त्या प्रत्येकांना तू आशीर्वाद दे. देवा, प्रत्येक आई वडिलांची काळजी घेण्याची कृपा तू दे. आम्हा सर्वांवरती परमेश्वरा तुझी कृपा तू कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.